आजच्या व्हिडिओमध्ये आपण वाटाण्याचा उसळ बनवणार आहोत. तर वाटाण्याचा उसळ बनवण्यासाठी मी इथे वाटाणे घेतलेली आहे एक पाव. हे हिरवे वाटाणे आहेत. सर्वात आधी मी या वाटाण्यांना छान असं स्वच्छ धुवून घेत आहे. धुवून झाल्यानंतर यामधला हा एक्स्ट्राचं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि छान स्वच्छ पाणी टाकून आपल्याला हे 7 ते 8 तासांसाठी भिजवत ठेवायचं आहे. 8 तासानंतर बघू शकता वाटाणे छान असे भिजलेले आहेत. बघू शकता तुम्ही छान भिजलेले आहेत हे वाटाणे. आता आपण हे वाटाणे कुकरमध्ये लावून घेऊया. सर्व वाटाणे आपल्याला सर्वात आधी कुकरमध्ये टाकून घ्यायचे आहे. वाटाणे कुकरमध्ये टाकल्यानंतर आता आपल्याला इथे पाणी टाकायचं आहे. बघू शकता सर्व वाटाणे आपण कुकरमध्ये टाकलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकूया. हे वाटाणे शिजण्यासाठी जेवढं पाणी लागते तेवढं आपल्याला इथे टाकायचं आहे. मी इथे साधारणतः 1 ते 1.5 लोटा पाणी टाकलेली आहे आणि आता आपल्याला कुकर लावून घ्यायचं आहे. फुल गॅसवरती 3 सिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत आपल्याला. बघू शकता 3 सिट्ट्या झालेल्या आहेत. आता मी कुकर बंद करून घेत आहे आणि आता आपल्याला या कुकरला थंड होऊ द्यायचं आहे. कुकर थंड झाल्यानंतर बघू शकता आपण कुकर ओपन केलेला आहे आणि वाटाणे बघू शकता काय मस्त शिजलेले आहेत, छान असे वाटाणे शिजलेले आहेत. आता आपण या वाटाण्यांना फोडणी घालूया, म्हणजेच उसळ बनवूया. तर त्यासाठी मी इथे तेल गरम व्हायला ठेवलेली आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला तिथे हे तेजपान टाकून घ्यायचे आहे. तेजपान टाकल्यानंतर आता आपण इथे थोडा जिरा मोहरी टाकून घेऊया. जिरा मोहरी टाकल्यानंतर मी आता इथे कढीपत्ता टाकत आहे. बघू शकता कढीपत्ता थोडा मी जास्त प्रमाणात घेतलेला आहे. कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. कढीपत्ता टाकल्यानंतर आता आपण याच्यामध्ये कांदे टाकून घेऊया. कांदे टाकल्यानंतर या कांद्यांना छान असं परतून घ्यायचं आहे आणि कांद्यांना छान शिजू द्यायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता कांदे छान शिजलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये हा मसाल्याचा वाटण टाकूया. मसाल्याच्या वाटणचा व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तुम्हाला recipe या प्लेलिस्टमध्ये मिळून जाणार किंवा मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा लिंक देऊन देणार मसाल्याच्या वाटणची. आता बघू शकता मसाल्याचं वाटण पण छान असं शिजलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये काही सुके मसाले टाकून घेऊया. मी इथे अर्धा चमच अथर्व मसाला टाकलेली आहे. त्याचबरोबर मी इथे मीठ टाकत आहे. मीठ आपल्याला 1 चमच ते 1.5 चमच टाकायचा आहे. मी इथे 1.5 चमच मीठ टाकलेली आहे. त्याचबरोबर अर्धा चमचपेक्षा कमी हळदी पावडर आणि इथे मी 2 चमच आणि थोडंसं मिरची पावडर टाकलेली आहे, म्हणजे 2.5 चमच मिरची पावडर टाकलेली आहे. या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान परतून घ्यायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे टमाटर टाकून घ्यायचे आहेत. आता आपण इथे टमाटर टाकून घेऊया. टमाटर टाकल्यानंतर या टमाटरांना सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे आणि या टमाटरांना छान शिजू द्यायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता टमाटर छान असे शिजलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये वाटाणे टाकून घेऊया. बघू शकता हे वाटाणे आपल्याला इथे टाकून घ्यायचे आहे.
सर्व वाटाणे आपल्याला इथे टाकून घ्यायचे आहे. सर्व वाटाणे टाकल्यानंतर आता आपल्याला या वाटाण्यांना छान असं परतून घ्यायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे सर्व मसाला त्या वाटाण्यांना लागला पाहिजे असं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. परतून झाल्यानंतर आता आपल्याला याला झाकून ठेवायचं आहे 3 ते 4 मिनिटासाठी. 4 मिनिटानंतर बघू शकता सर्व मसाले छान असे शिजलेले आहेत या वाटाण्यांमध्ये, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला ग्रेव्ही करायची आहे, तर ग्रेव्ही करण्यासाठी आपल्याला इथे थोडा पाणी ॲड करायचं आहे. एकदम जास्त ग्रेव्ही नाही करायची आहे. हा मसाल्याचं पाणी आहे, मी यामध्ये मसाल्याचं वाटण केलेली होती तोच पाणी आहे, तो पाणी मी इथे टाकून घेत आहे आणि छान असं परतून घेत आहे. आता आपण याच्यामध्ये थोडासा आणखीन पाणी टाकून घेऊया आणि परतून घेऊया. छान असं परतून घ्यायचं आहे आणि काही वेळासाठी झाकून ठेवायचं आहे उकळी येईपर्यंत. काही वेळानंतर बघू शकता 5 मिनिटांनंतर छान अशी उकळी आलेली आहे आणि आपला वाटाण्याचा उसळ रेडी झालेला आहे. आता आपण इथे कोथिंबीर टाकून घेऊया. हा वाळलेला कोथिंबीर आहे, मी इथे तोच टाकलेली आहे, बघू शकता या प्रकारे. आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, छान परतून घ्यायचं आहे. आणि आत्ता आपला वाटाण्याचा उसळ रेडी झालेला आहे. मी हा उसळ एका प्लेटमध्ये काढून घेत आहे आणि बघू शकता काय असं झणझणीत वाटाण्याचा उसळ रेडी झालेला आहे. खूपच tasty लागतो हा उसळ. बघू शकता काय झणझणीत लूक आलेला आहे. खूपच चविष्ट लागतो हा उसळ आणि खूप कमी वेळात बनवून तयार होतो. बघू शकता तुम्ही काय झणझणीत भारी उसळ रेडी झालेला आहे. हा उसळ चिवड्यासोबत वगैरे खूपच छान लागतो. एकदा तरी ही recipe नक्की ट्राय करा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.